एका पृष्ठभागावर काय लिहिलं गेलं? पण
सौमित्राचं आगमन झालं नाही अजूनपर्यंत.
मला कल्पना नाही वाटतं. असू दे.
अहो प्रभू, सौमित्र आपल्या चरणी नतमस्तक होतोय.
हा. दीर्घायुष्य भव, मंगलमय आशीर्वाद.
आपला आशीर्वाद मिळाला नसेल तर माझ्या मनाला अस्थिरता निर्माण होते.
हम्म, का रे?
माई, तुम्हालाही माझा नमस्कार.
हा, मंगलमय आशीर्वाद.
आणि या चरणात दोन ब्रह्मांड समावलेलं आहे, तेव्हा तुमच्या चरणात तीर्थ या सौमित्राला आपल्या मस्तकी चर्चित करायचं आहे.
हम्म. म्हणून
मी सदैव आपल्या चरणी लीन आहे, लीन आहे, लीन सदा चरण.
पाहिलं आत्मीयता आणि प्रेम. दीर्घायुष्य, मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद.
आपल्या कृपेचा भरोसा मिळाला.
हे सौमित्र, या पर्णकुटीत आपण पैगड वास्तव्य करतो.
हा
स्वामी, स्वामी, ते पहा, कांती असणारे ते मृग, ते पहा किती सुंदर दिसते रे.
अरे पाहिलं मनमुराद आस्वाद घेतोय.
हो
अरण्यात वास्तव्य करणारी ही मुक्ती जनावर स्वैराचरण वाटतंय.
हा,
परमेश्वरानं त्याला स्वातंत्र्य दिलंय आणि या स्वातंत्र्य प्रवृत्तीनं वागण्याचा प्रयत्न करतोय.
हो,
अर्थात हा आनंद राजप्रासादी नाही, अरण्यातून मिळतोय.
खरंच मन आनंदित होतंय.
हम्म काय ग?
पण मला तर असं वाटू लागलं, कारण हा वनवास संपूर्ण आपण अयोध्येमध्ये जाणार आहोत.
हम्म
मग त्या ठिकाणी जात असताना एखादं नवल म्हणून ते सोन्याची कांती असणारे मृग आहे ना, त्याच्या चर्माची कंचुकी मला परिधान करायची.
हा हा ठीक. जानकी, हे निरागस जीवनात केव्हाच त्याच्यावर संशय नाही.
हो, किती सुंदर दिसते हो.
एवढं सगळं आल्हाददायक वातावरण आणि या वातावरणात मनमुराद वागण्याचा प्रयत्न ही मुक्ती जनावर करताय, याची शिकार करावी आणि त्याचा चर्म करून त्याच्यामुळे कंचुकी शिकावी.
हा हो, हम्म, कंचुकी मला परिधान करायची.
की निष्पाप प्राण्यांना मारणं हा आमचा धर्म नव्हे आणि त्या धर्माचं प्रतिपालन आम्ही जे केलंय त्या धर्माला गालबोट आम्ही केव्हाही लावू शकणार नाही.
पण ना असं जरी असलं असेल तरी सुद्धा आज आमच्या आज माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली तेव्हा मला मला ते मृग हवंय.
नाही, हा आता काही कामाचा नाही. ही तुझी इच्छा पूर्ण होणे नाही नाही.
माईला इच्छा झाली आणि त्या इच्छेची परिपूर्तता करायलाच हवी, नाहीतर माईचं मन दुखावलं जाईल.
हो,
तेव्हा आपला हा सौमित्र
माझ्या मनातील इच्छा आपण परिपूर्ण झाली.
म्हणजे तुला कंचुकी हवी आहे, ते मृग चर्म घेऊन यावं आणि नाविन्य म्हणून अयोध्येच्या राजप्रासाद दाखवावं.
हो, हा, हो, हा, माझी
तुझी इच्छा मी पूर्ण करेन. निघालोय एका क्षणाचा पण ऐक,
तुम्ही जाता
या पर्णकुटीत जानकी आणि तू आहेस, हे अरण्य आहे, व्याघ्र या प्राणी वास्तव्य करते.
हम्म हम्म.
जोपर्यंत मी इथे येत नाही तोपर्यंत आश्रमाचा त्याग करून कुठेही जाता कामा नये.
हो,
ही जबाबदारी तुझ्या माते.
आपली
निघालोय मृगाची शिकार साध्य करण्याचा प्रयत्न करतो.
प्रभूची आज्ञा आहे आणि त्या आज्ञेत आजपर्यंत सौमित्र वावरलाय, आज्ञेच्या बाहेर कधी वावरलं नाही. अर्थात आपलं कार्य जीवनात सफल करणं हे गरजेचं आहे.
सौमित्रा, आमच्या मनातील इच्छा परिपूर्ण करण्यासाठी आमचे प्राणेश्वर लगबगीनं ते मृग, ती सोनेरी कान
हम्म.
समिता
आवाज
सौमित्रा
आवाज
सीते
माई
सौमित्रा, हा त्यांचाच आवाज ना रे?
काय आपल्या प्रभूचा आवाज
हा सौमित्रचा आवाज
आणि काय सौमित्रा धाव सीते धाव.
म्हणजे स्वामी
कदाचित हा भास असेल. हे अरण्य आणि अरण्याच्या ठिकाणी आपल्याला भाग झालाय माई, आपल्याला भाग झालाय.
हा,
सौमित्रा धाव म्हणतोय, सौमित्रा धाव.
पुनश्च आवाज.
सौमित्र धाव, पुन्हा तेच शब्द या करणी ऐकू आले. माई नाही, या गोष्टीवर माझा विश्वास नाही.
का
कारण जो विश्व पालक आहे, जो माझा प्रभो या विश्वात सर्वश्रेष्ठ आहे. कारण प्रभो म्हणजे काय असेल? प्रभो म्हणजे मायेचा सागर, प्रभो म्हणजे मायेचा आगर. अर्थात माझा प्रभोवर संकट कधी नव्हे, आजच नव्हे, काल परत सुद्धा.
सौमित्र? तर आवाज, आवाज, एकसारखा आवाज येतोय. प्रभूचा आवाज, प्रभूचा आवाज, प्रभूचा आवाज. सौमित्र, विलंब करू नकोस, माझी चिंता करू नकोस. जा, माझे स्वामी संकटात आहे, संकटात आहे, संकटातून रक्षण करण्यासाठी जा, जा, लवकरात लवकर जा.
थांब माई, एका क्षणाच्या निमिषात तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले.
हा,
हे सौमित्र, प्रभोवर संकट आहे आणि ते संकट दुरावस्त करण्यासाठी तुला जावं लागेल.
होय,
पण माई, प्रभो या विश्वात सर्वश्रेष्ठ आहे. माझे प्रभो माझं सर्वस्व आहे. माझ्या प्रभोवर मी निष्ठा ठेवली आणि माझी मनदेवता मला ग्वाही देते, माझी प्रभो, माझे प्रभो कधीही संकटात सापडणार नाही.
काय ते संकटात सापडलं नाही?
हे माझं मन मला साक्ष देत आहे.
पण सौमित्र आवाज ऐकू येतोय. सीते धाव, सौमित्र धाव, हे शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडतायत. तेव्हा क्षणाचा विलंब न करता जा, संकटातून.
माझ्या प्रभोनं जाता जाता काय सांगितलं? हे सौमित्र, मी मृगया साध्य करण्यासाठी जातोय, मृगाची शिकार करण्यासाठी जातोय, तेव्हा जे तुझ्या मते कर्तव्य असेल ते कर्तव्य कोणतं असेल?
हा, होय,
तू तुझ्या माईचं संरक्षण कर. अर्थात प्रभो आज्ञा शिरसावंद आहे आणि मी माझ्या प्रभोच्या आज्ञेचा अवहेर करून पुढे पावलं टाकू शकतो.
पण सौमित्र, मी तुला आज्ञा करते, कारण माझ्या प्रभूवर संकट निर्माण झालंय. माझी चिंता मुळीच करू नकोस. जा, जा, त्यांचं रक्षण कर, प्रभूचं रक्षण कर.
माई, कोणत्या शब्दाने आपली मनधरणी मी करावी हेच मला कळत नाही.
म्हणजे
कारण माझे प्रभू म्हणजे कोण हे तुम्हालाही ज्ञात आहे. आणि असं असताना माझ्या प्रभूवर संकट आले हे तुम्ही वेळेवर सांगत आहात, वारंवार सांगत आहात.
आ
पण माई, असं होऊ शकत.
सौमित्र, सौमित्र, तुला जावंच लागणार आहे, कारण.
क्षमा करा मला.
माझं मन संभ्रमित होत आहे. माझ्या मनातील इच्छा परिपूर्ण करण्यासाठी माझे पतिमय परमेश्वर ते मृगया साध्य करण्यासाठी गेले. पण त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रसंग निर्माण झाला असेल. प्रसंग निर्माण झाल्याशिवाय माझे प्रभू, माझे स्वामी कधीच भाग देण्यासाठी तत्पर होणार नाही.
माई,
जा, विलंब करू नको, जा. त्यांच्यावर संकट निर्माण झालंय, जा म्हणते.
क्षमा करा मला.
क्षमा?
निराश मनाला वसुंधरेकडे पाहण्यासाठी हा सौमित्र तत्पर होतोय, कारण सौमित्र आपल्या जीवनात शब्दानं दखलबंद झालाय. एका बाजूला माझी माई आणि दुसऱ्या बाजूला विचार केला असेल तर माझे प्रभू, अर्थात प्रभूचा शब्द हे वज्रलेप आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. तेव्हा प्रभूच्या शब्दाचा अवमान मी करू शकतो.
पण सौमित्र आवाज ऐकू येतोय, त्यांच्यावर संकट निर्माण झालाय. माझी चिंता करू नको. या पर्णकुटिकेमध्ये मी इथंच राहील, कुठं जाणार नाही. तू जा म्हणते.
माई, क्षमा करा मला. लहान तोंडी सौमित्र मोठा घास घेतोय याबद्दल क्षमा असावी, कारण मी तुमच्या पायाचा पायिक आहे. आज मितीतोवर मी तुम्हाला पूजलय भजलय, अर्थात ज्या देवाला माझ्या हृदयाच्या गाभाऱ्यात प्रवेश करून ठेवलं आणि ज्या माईला परमेश्वर स्वरूपी त्याप्रमाणे मी पूजलय, तेव्हा तुम्हाला मी एकट्या टाकून नाही जाऊ शकत.
थांब सौमित्रा, ओळखलं मी सौमित्रा, ओळखलं मी. ज्यावेळी तुझा विवाह झाला, अंगावरची हळद सुद्धा सुहागली नव्हती. त्या क्षणी आपला बंधू वनवासामध्ये जातोय, एवढंच नव्हे तर सीता सुद्धा त्यांच्या समवेत हा चौदा वर्षाचा वनवास भोगण्यासाठी जाते. असं असताना तू सुद्धा आमच्या समेत आलास, होय ना?
होय माई, आपण म्हणतात ते सत्य आहे, कारण अहो जिथं चंद्र तिथं सूर्य आहे, जिथं तेज आहे तिथं सन्मान आहे. त्याप्रमाणे विश्वाच्या असं म्हणतात, माझे प्रभो जिथं आहे तिथं हा सौमित्र आहे.
थांब सौमित्रा, मुखातील शब्द मुखात ठेव. हे फक्त सांगण्यापुरतं. पण हा जर चंद्र आणि हा जर सूर्य असं जर तुझ्या मनात असतं, प्रभूवर ज्यावेळी संकट निर्माण झालं ना, त्याच वेळी उचलत्या पावलाने गेला असतास. पण का गेला नाहीस याचं कारण आज मला समजलं.
आहे लक्षात
हे माई, आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले, ते शब्द सत्य आहे तसं आपल्याला वाटतं.
सत्य शब्द. हा
आपल्याला बोलण्या काय बोलायचंय, आपल्या बोलण्याचं गांभीर्य काय आहे?
गांभीर्य ऐकायचंय तुला, कारण तुझं नुकतंच लग्न झालं असताना सुद्धा आमच्या सभेत आलास.
होय, खरंय, याला कारण आहे हे मातृप्रेम.
मातृप्रेम,
एवढंच नाही, माझे प्रभू मला पित्या समान आहे, माझी माई ही माझी आई आहे. आणि मुलाला आपल्या आई सोबतच राहायचं असतं, आपल्या पित्यासोबत राहायचं असतं. कारण मुलाला आईच्या प्रेमाचं समाधान आहे, चंद्राला चकोराचं समाधान आहे.
प्रेम, आईचं प्रेम ओळखलं मी.
होय,
सौमित्रा, अरे हे फक्त तुझ्या बोलण्यापुरतं, पण इथं जर तू आलायस ना, याला सुद्धा कारण आहे आणि ते कारण मी ओळखलंय.
काय ते बोलण्या याला
कारण ही सुंदर दिसणारी सीता हे माझं सौंदर्य तुझ्या नजरेत खुपू लागलं, म्हणून हे माझं सौंदर्य तुझ्या नजरेत खुपताच एक ना एक दिवस.
काय म्हणाला? काय म्हणाले? ज्या आईवर नितांत प्रेम केलं त्याच माझ्या माईच्या मुखातून शब्द
आई कोण कुणाची आई?
हे सौमित्र, अरे विश्वाच्या असं म्हणतात, तू जो इथपर्यंत आमच्या समोर आलाय तो स्वतःचा स्वार्थ
नक्कीच
तो जगात पुत्र आहे, माझ्या आयुष्याचं सुख न पाहणारा. आणि या सौमित्राने आजपर्यंत आपलं सुख पाहिलं. आणि असं असताना आपण माई काय म्हणाला? हा सौमित्र पापी आहे.
स्वतःच्या मनातील इच्छा परिपूर्ण करण्यासाठी आणि ही सीता तुला एकटी मिळावी, एकांतात मिळावी, ही तुझ्या मनातील सद्भावना. पण एकत्र आल्यानंतर या सौंदर्याचा चोळा करावा, त्या सौंदर्याचा आस्वाद घ्यावा.
थांबा माई, थांबा म्हणतोय. नको त्या शब्दाने असो.
त्या स्व इच्छेला माझ्या नवऱ्यावर आलेलं संकट दूर करण्यासाठी तू गेला नाहीस, एवढ्याच जाणलं मी.
काय
नक्कीच तुझ्या मनातील तुझ्या मनातील भावना जाणण्यासाठी ही सीता तत्पर झाली, सीता तत्पर झाली.
माई, कायिक वाचिक मानसिक संसर्गिक अशी जगात चार पाप आहेत आणि या चार पापाला उत्स्फूर्त प्रतिसाद आजपर्यंत सौमित्रानं कधी दिला. आणि असं असताना आपल्या मुखाद्वारे शब्द बाहेर पडले, पापी दृष्टीला या माईकडे
होय होय, पापी दृष्टीला माझ्याजवळ करण्यासाठी तू तत्पर झालास आणि त्या दिवसाची तू वाट पाहत होतास, हा एकांत पाहिलास. मग मला सांग, ज्यावेळी माझ्या प्रभूचे शब्द सौमित्रा धाव, सीते धाव हे शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडतात, त्यांच्या रक्षणासाठी तू का गेला नाहीस, सत्कार केला नाहीस?
शब्द शब्द हे असं अस्त्र आहे आणि त्या शब्दात अस्त्राचा वार होतो, त्याच वेळी हृदयाचा ताला तळाशी तुटतात. आणि ते तुमच्या बाबतीत तुम्ही माझ्या बाबतीत केला, त्यांच्यावर नितांत प्रेम केलं, शब्द
सौमित्र, अरे बंधू बंधू म्हणून कोकणाचा प्रयत्न करतोस, बंधूवर प्रेम आहे ना तुझं?
त्याच माईच्या मुखातून शब्द बाहेर.
आणि या बंधूच्या प्रेमापोटी या वनवास भोगण्यासाठी तू आमच्या समेत आलास. पण मला तर म्हणायचंय, या बंधू प्रेमासाठी आला नसून या सीते सीतेसाठी तू आलायस. होय सौमित्रा, या सीतेसाठी तुझं पदार्पण झालंय, सीतेसाठी पदार्पण झालंय.
क्षणिक सुखाच्या हरीवर लालसेनं हे माझं जीवन ओतप्रोत भरलं गेलं आणि मनातील कामभावना परिपूर्ण व्हाव्या याच हेतून
होय, या सौंदर्यावर आलास, या माझ्या सौंदर्यावर आसक्त झालास पण या माझ्या सौंदर्याचा चोळा मोळा करावा हा एकांत तू पाहिलास.
नाही. एवढा पापी हा सौमित्र नाही हो.
माझ्या नवऱ्यावर आलेला संकट दूर करण्यासाठी नाही गेलास रे तू, नाही गेलास.
कारण ज्याचं लग्न होता क्षणी अंगावरची हळद वाढली नाही तोपर्यंत ज्यानं आपल्या प्रभोसमोर येणं आपल्या जीवनात योग्य समजलं, ज्यानं स्वतःचा स्वार्थ कधी साधला नाही, स्वहित कधी साधलं नाही, त्याच या सौमित्रावर आज आपण शितकरे उडवता तुमच्या चारित्र्यावर.
होय, आज तुझ्यावर आरोप करण्यासाठी तत्पर होते, त्यासाठी आरोप करते तुझ्यावर.
आरो
समजलं मला कारण. होय, तो दोषी आहेस. तुझ्या मनात माझ्याबद्दल प्रेम भावना निर्माण झाली आणि ती प्रेम भावना क्षणार्धात मिळवण्यासाठी आज माझ्या प्रभूचं, माझ्या नवऱ्याचं रक्षण करण्यासाठी तू नाही गेलास.
थांब माई, जे ओठातून शब्द बाहेर पडले ते शब्द बाहेर न पडता स्थिर कर माई, स्थिर कर.
सत्य आहे, मुळीच नाही.
अगं ज्या सौमित्रानं तुझ्यावर नितांत आई म्हणून प्रेम केलं, त्या माझ्या प्रभावावर वडील म्हणून प्रेम केलं.
आई आई फक्त या जगाला दाखवण्यापुरतं, या जगाला दाखवण्यापुरतं आई या शब्दाचा वापर केलास, पण मनामध्ये तुझ्या प्रेम भावना निर्माण झाली. होय, प्रेम भावना निर्माण झाली.
मान्य करतो मी, अहो, जगात नुसतं कायिक, वाचिक, मानसिक, सांसर्गिक या पद्धतीचं प्रेम नसतं, आईचं प्रेम असतं, भगिनीचं प्रेम असतं.
आईचं प्रेम,
आणि या सौमित्रानं आपल्यावर केलं ते एक आई म्हणून प्रेम केलं.
आईचं प्रेम जर असतं तर माझ्या प्रभूवर ज्यावेळी संकट निर्माण झालं, माझ्या प्रभूची ज्यावेळी हाक ऐकू आली, क्षणाचा विलंब न करता उचलत्या पावलाला गेला असतास.
आपण म्हणता ते सत्य आहे, पण माई काय सांगू तुम्हाला, हो मी तुमच्या पायाचा पायिक आहे, तुमच्या पायाचा दास आहे.
होय ना? सांगूच नकोस. मुळीच नाही.
आणि असं असताना सौमित्र शब्दाचा अवहेर करतो, आपलं कार्य कसं पूर्ण करेल?
होय, सत्य तेच बोलते ही सीता, सत्य तेच बोलते.
माई, ज्यावेळी आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले त्याच वेळी धरणी माता तुम्हाला भास झाला.
सत्याने शब्द.
हे नवलक्ष तारांगणानो, हे हरिहर ब्रह्मांडिकानो, यक्ष किन्नर गंधर्वानो, लता वृक्षवेली पाषाणानो, खरंच हा सौमित्र पापी आहे का? हे पंचमहाभूतानो, आज सौमित्र खऱ्या अर्थानं संपलं. माई, आपले जे शब्द बाहेर पडले त्यात काही कोणीतरी घाला घातली घाल माझ्या मस्तकावर घातल्याचा आभास झाला. मनाची अवस्था पाण्यात पडलेल्या ढेकळाप्रमाणे झाली. माई, क्षमा करा.
क्षमा,
नाही सौमित्र जाऊ शकत.
तुला क्षमा कोणीच नाही, कोणीच नाही तुला क्षमा. जा जा, माझ्या स्वामींचं रक्षण करण्यासाठी जा म्हणते.
माई,
एक क्षणभर देखील तुझं मुख मला पाहायचं नाही,
माझं मुखकमल आपल्याला पाहिजे.
नाही मला पाहायचं.
मग माई, आपल्या मनाचा निर्धार ठाम झाला असेल, आपला मतप्रवाह आहे तो बदलत नसेल तर माझा सुद्धा नाईलाज.
हा,
कारण जेवढं प्रेम माझ्या आईवर मी केलं तेवढं प्रेम माझ्या प्रभूवर सुद्धा माझं आहे. अर्थात इकडं आठ तिकडं बी अशा दुहेरी गायची या सौमित्राचं मन सापडलंय. अस्थिरता निर्माण झाली, शब्दाची मनधरणी केली, पण माझ्या शब्दाची किंमत आपण जाणलाच नाही. आणि सहजरित्या आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले, मी पापी आहे. असू द्या माई, तुम्ही मला बोललात म्हणून वाईट वाटणार नाही, पण ज्यानं आपल्या जीवनात आपल्या कर्तव्याला प्राधान्य दिलं तोच खरा सर्वश्रेष्ठ होय. आणि ज्या माझ्या प्रभूवर मी प्रेम केलं, माझे प्रभू म्हणजे काय आहे तर या लक्ष्मणाचं सर्वस्व आहे, या लक्ष्मणाचं हृदय आहे. या लक्ष्मणानं केलं ते त्यांच्यावर नितांत प्रेम. परमेश्वराला आपण हृदयाच्या गाभाऱ्यात ठेवतो, त्याचं स्थान हे हृदयातच असतं. तेव्हा माई, तुम्ही जर सांगत असाल तर तुमच्या शब्दाचाही अवहेर मी करणार नाही, कारण मी शब्दानं जखडबंद झालोय. अर्थात माझं कार्य मला करणं भाग आहे. तेव्हा लक्ष्मण आपल्या शब्दाला अनुमती देऊन लवकरात लवकर माझ्या प्रभूच्या रक्षणार्थ माझ्या.